राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेत वेगवेगळे विक्रम रचणाऱ्या Kolhapur ची धावपटू आसमा कुरणे हिनं यंदा नव्या उपक्रमाद्वारे शिवरायांना अभिवादन केलं. साडेतीनशेव्या शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून आसमा कुरणेनं Kolhapur ते रायगड हे तीनशे किलोमीटरचं अंतर धावत पार केलं. राज परिवाराच्या वतीनं तिचा दुर्गराज रायगडावर वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डचं प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला.
Kolhapur आतील राजारामपुरी इथं आसमा कुरणे ही तरुणी राहते. वयाच्या दहाव्या वर्षापासूनच तिनं धावण्याच्या स्पर्धेत भाग घेण्यास सुरुवात केली. प्रारंभी उषाराजे हायस्कूल आणि नंतर कमला कॉलेजच्या माध्यमातून तिनं जिल्हा, राज्य आणि विविध राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होत अनेक बक्षिसं पटकावली. स्वराज्य निर्माते छत्रपती शिवराय यांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष होत आहेत. या निमित्तानं आसमा कुरणेनं संयोगिताराजे छत्रपती यांच्याकडं रायगडपर्यंत धावत जाण्याची परवानगी मागितली. त्यांनी या संकल्पनेला पाठबळ दिलं. त्यानुसार एक जून रोजी राज्याभिषेक समितीचे कार्याध्यक्ष हेमंत साळोखे, माजी महापौर निलोफर आजरेकर यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत Kolhapur आतून तिनं या उपक्रमाला सुरुवात केली. साताऱ्यात पोहोचल्यानंतर खासदार उदयनराजे छत्रपती यांनी आसमाचं जल्लोषी स्वागत केलं. पाच जूनच्या सायंकाळी आसमा कुरणे रायगडाच्या पायथ्याशी पोहोचली. माजी खासदार युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्यासोबत तिनं गड चढण्यास सुरुवात केली. सायंकाळी त्यांचं गडावर जल्लोषी स्वागत झालं. राज्याभिषेक सोहळ्यानंतर आसमा कुरणेचा सत्कार करण्यात आला. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, संयोगिताराजे, शहाजीराजे यांच्या हस्ते असंख्य शिवभक्तांच्या उपस्थितीत आसमाचा वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डचं प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला. या उपक्रमासाठी त्यांना रोहित जाधव यांचं पाठबळ लाभलं.